फार हैदराबादला सुद्धा आपले श्रमिक ब्रिगेड जाऊन पोहोचलेले, युपी मध्ये पोहोचलेले, म्हणजे तिकडले सुद्धा पदाधिकारी आपल्याकडे यायला लागले. नाशिक, सोलापूर, सातारा, सांगली, कोकणात सगळीकडे पदाधिकारी आपण नेमलेले आहे. आज आपण या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांची निवड करणार आहोत आणि महिलांचं यात संघटन चांगल्या पद्धतीने वाढावं या उद्देशाने सावंत साहेब आम्ही चर्चा केली असता आणि संघमित्राताईंशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी सुद्धा की या संघटनेत मी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने महिला प्रदेश अध्यक्ष म्हणजे महाराष्ट्राची म्हणून त्यांची या ठिकाणी निवड करीत आहे, जाहीर करीत आहे. त्यांना माननीय एल टी सावंत साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. मी त्यांच्या परिवाराला, त्यांची आई असतील.
तुम्हाला आता महाराष्ट्राचं अध्यक्षपद भेटलं आहे, महिला तुम्ही अं, महिला तुम्ही कशा प्रकारे आता काम करणार आहात?
अ, जे महिलांवर अत्याचार अन्याय होत असतं, अगोदरच मी करते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुख्य सचिव म्हणून. त्यात आता हे पण समृद्ध सम ब्रिगेड महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून मी काम करत असताना अनेक आत्तापर्यंत जे आंदोलन आहेत किंवा कामगारांचा विषय आहे, महिलांच्यावर अत्याचार होत असतो, तर अशाला मी प्रत्येक वेळेस जाऊन आंदोलन केलेलं आहे आणि हे केलेलं आहे. आणि महिला पण तसं सक्षम आहेत. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मुख्य सचिव आणि निरीक्षक तेही पद माझ्याकडं आहे. प्र पर्यावरण निरीक्षक म्हणून तेही पद मी आता सध्या हे करते. अनेक पदावर मी सध्या काम करत आहे.
नाही नाही, पण आता तुम्हाला ही मोठी जबाबदारी दिली, तुम्ही कसं हाताळणार आहात कसं?
आणि हां, मोठीच नाही, मी महिलांना घेऊन किंवा कामगाराचा जो जो कुठला प्रश्न असेल, कुठला कुणावर अत्याचार होत असेल, कामगारांचा विषय असेल किंवा शिक्षकांचा विषय असेल, विद्यार्थ्यांचा विषय असेल, महिलांचा विषय असेल, तर त्या महिलांना ह्या पदाचा मला एवढा उपयोग झालेला आहे की कोणावरही अन्याय होत असेल तर ते तिथं मी जाऊन पूर्ण त्या अन्यायाची ताकद घेऊन महिलांना कसं सक्षम करता येतं, महिलांना कसं रोजगार देता येतो, ह्या सगळ्या गोष्टीचं मी म्हणजे विचार करेल. आणि मी महिलांना पण सक्षम बनवण्यासाठी आणि जे तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला कसं कामगारात म्हणजे हे करता येतं, कंपन्यामध्ये कसं काम देता येईल, ह्या पद्धतीनं मी म्हणजे नक्कीच प्रयत्न करेल.
तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर भरपूर आंदोलन केले, त्या आंदो आंदोलनाला यश आलेलं आहे. आता जे तुम्ही असं काय आंदोलन तुम्हाला कुठलं असं वाटतं की नाही का मला खूप कठीण गेलं ते आंदोलन, ते एक सांगा.
हां, मला ज्यावेळेस मी नर्सिंग कॉलेजचं आंदोलन केले त्यावेळेस इतकं कठीण गेलं की सांगतं बस की मी जेव्हा संस्था काढले की आपल्याकडं जरा सर्वस्व काय असतानासुद्धा खूप अडथळे येत असतात, पण अडथळे येत असताना तरी आमची जिद्द आणि महिलांची चिकाटी, ज्या मला महिलांनी साथ दिल्या आणि आपलं रमेश बागवे आमची युती होती, आर पी आयची आणि आपली काँग्रेसची युती असताना त्यावेळेस त्यांनी पण खूप आम्हाला म्हणजे साथ दिली. आणि आता तर आमचे तीन वेळेस आठवले साहेब समाज कल्याण मंत्री म्हणून तीन वेळेस मंत्रीपद दिले. मोदींचं तर तसं फारच चांगलं म्हणजे आठवले साहेबांवर विश्वास आहे. आठवले साहेब जे काय करतील ते आमच्या महिलांना सक्षम बनवतील आणि महिलांना समाज कल्याणतर्फे वृद्धाश्रम असू द्या, अनाथ आश्रम असू द्या, महिलांना विधवा महिलांवर असू द्या, ह्या महिलांसाठी अनेक योजना आम्ही राबवू.
काही कामगार भरती होत नाहीये, सरकारी कामगार असतील किंवा कॉन्ट्रॅक्ट वाढलेला आहे आणि सरकारी भरती होत नाही, त्याबद्दल काय?
कॉन्टॅक्ट बेसिस सरकार भरती होत नाही. आता बघू काय करतात ते सरकार. सरकारला बी आम्ही मोदींना आम्ही निवेदन देऊच आहे की तुम्ही जे क म्हणजे टेंडर पद्धती आहे ते बंद करावं आणि तरुण मुलांना तरुण व रोजगार आणि महिलांना रोजगार द्यावा, हे आम्ही आमच्या आठवले साहेबांना निवेदन देऊन आम्ही ते सहकार्य करण्याचा प्रयत्न करूया.
तुम्ही आत्ता बोलले की बागवेंच्या काळामध्ये, मग आता बागवे तुमच्या संगट का नाही आहे?
हां,
इथे नाही ना, इथे मध्ये नाही.
आता बागवे का नाहीत तर आम्हाला ते काय म्हणजे नाही. मग आता आठवले साहेब ज्या वेळेस हे होते, युती दिली होती, तर आठवले साहेबांना तिकीट दिलेले नाही आणि आठवले साहेबांना जाणूनपूर्वक पाडण्याचा प्रयत्न केला शिर्डीमधून, तर मग आम्ही कसं काय हे करूया. आणि आठवले साहेबांना रस्त्यावर रस्त्यावर आमचे काँग्रेसनी बाहेर हे काढलं होतं, बंगला खाली केलं होतं, तर त्यामुळं आम्ही युती करू शकत नाही आहे.
काँग्रेस काँग्रेसने आणलं, बंगला खाली केला. तू बरोबर बोलतो.
स्वतःचं चिन्ह, पक्षाचं चिन्ह अजूनपर्यंत फायनल झालं.
नाही, पण आता ह्या वेळेस आम्ही फायनल करण्याचा प्रयत्न करूया.
एक प्रश्न आहे, स्वतःचं कॉलेज आहे तुमचं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे त्या विभागामध्ये आपण कार्यरत आहात.
हां,
आज पुणे शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, ह्या संख्याबळ कमी असल्यामुळे, पटसंख्या कमी असल्यामुळे सरळ सरळ बंद करण्यात आलेल्या आहेत. नाईन्टी नाईन पर्सेंटपेक्षा जास्त शाळा ह्या आत्ता सध्याला बंद आहेत आणि आत्तापर्यंत अगदी वंचित जो समूह आहे या समूहातील मुलं या महानगरपालिकेमध्ये शाळा शिकून हेच आत्तापर्यंत महानगरपालिकेवरती ऑफिसर म्हणून काही शासनाच्या दरबारी ऑफिसर म्हणून झालेले आहेत. काय वाटतं या संदर्भामध्ये?
नाही, ते चुकीचंच आहे की जे काय आहे अन्यायच होतो. आणि आता काय झालं की भरमसाठ फीस वाढल्यामुळं ना जे काय आहे तर गोरगरिबाच्या लोकांना पण ते परवडत नाही. त्या हिशोबाने ना आम्ही ते पण आंदोलन केलेलं आहे, गोठ्याचं आंदोलन म्हणून आम्ही म्हणजे ते पण चढलेलं आहे. आणि तुम्ही मराठी जे आहेत तर ते मरा तुम्ही हे सगळे कॉलेज जे आहे ते डोनेशन तुम्ही कमी करावे आणि मराठी शाळेला प्राधान्य द्यावे म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलेलंच आहे शिक्षण अधिकाऱ्यांना.
नाही, पण महत्त्वाचा मुद्दा कुठे अडून राहतो की शा महानगरपालिकेने शाळा ज्या आहे या शाळेचा दर्जा जो आहे हा दर्जा न वाढवता सरळ सरळ बंद करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने नवीन संस्था एखादी शाळा सुरू करते त्या पद्धतीने त्या शाळेमध्ये अगदी हायफाय अशा पद्धतीने मुलांना शिकवलं जातं, ट्रीट केलं जातं. मग महानगरपालिका का नाही करू शकत?
याच्यावर तुम्ही काय करणार आहे?
त्याच्यावर नक्कीच आम्ही विचार करूया आणि त्याच्यावर नक्कीच म्हणजे आम्ही निवेदन देऊन त्याच्यावर आम्ही तोडगा काढूया. महानगरपालिकेमध्ये आता आम्ही ते पण म्हणजे मी प्रश्न मांडला होता, तर एका शिक्षका म्हणजे दहा विद्यार्थ्याच्या पाठीमागे एक शिक्षक हवा आहे. पण असं त्यांचं म्हणणं काय आहे की विद्यार्थी जमत नाहीत, विद्यार्थी येत नाहीत, विद्यार्थी आता सध्या प्रधान करतात जे आईवडील पालक आहेत ते आपले इंग्लिश मिडियमला जास्त भरती म्हणजे हे करतात, मग आम्ही काय करायचं असं मी प्रश्न त्यांना पण मी केला होता.
ॲक्च्युली काय आहे सर मॅडम माहिती आहे का की महानगरपालिकेच्या शाळा किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत ना, तर यांनी जो दर्जा आहे हा दर्जा मुळातच घालवलेला आहे आणि प्रायव्हेट शाळांचा दर्जा त्यांनी वाढवलेला आहे.
नक्कीच आहे, मी खेड्यापाड्यात जाऊन मी स्वतः मी मी पण पाहिलेलं आहे. खेड्यापाड्यात जाऊन मी आत्ता पुस्तकं दिले आहेत, वह्या दिल्या आहेत, ह्या प्रत्येक गाईड्स दिलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही म्हणजे खूपच मी प्रत्येक वेळेस मी हेच करते आणि मांडते.
लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचा आज पुणे शहरामध्ये या पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. भविष्यकाळात या मेळाव्याच्या माध्यमातून ही लोकचळवळ उभी राहून संपूर्ण राज्यामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं तळागाळातील माणसाचं काम, शोषित वंचित घटकाला न्याय देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानिमित्त आज आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार ॲडव्होकेट एल टी सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्यात जवळजवळ शंभर मग राज्य लेवलचे पदाधिकारी असतील, जिल्हा असतील, तालुका असेल, शहर असेल, या लेवलच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन ही चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न या मेळाव्याच्या माध्यमातून केला आहे. निश्चितपणे मला या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगावंसं असं वाटतं की रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड ही चळवळ सर्वसामान्य कार्यकर्त्याकरता आणि सर्वसामान्य शोषित वंचित घटकाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करेल, हे आप या निमित्त मी सांगतो.
कशा प्रकारे काम करतात?
Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांचा या संघटनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पदनियुक्ती समारंभ आज पुणे येथील ज्या पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये आयोजित केला होता. यामध्ये सुमारे शंभर पदाधिकाऱ्यांना पदं देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि यात संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातली पदं असतील, जिल्ह्यातली पदे असतील, तालुक्यावरील पदे असतील आणि शहरातली पदे असतील, अशी सर्व पदं देऊन या ठिकाणी त्यांचा पदनियुक्ती करण्यात आलेली आहे. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड हे नेहमीच गोरगरीब जनतेसाठी, श्रमिकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढा देत असतं. त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडणं, न्याय हक्कासाठी लढत असतं. न्याय हक्क त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असतं. आणि या भविष्यात देखील रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने जनमानसांसाठी, जनमानसांच्या न्याय हक्कासाठी तीव्र असे लढे, स आंदोलने केली जातील आणि ज संघटने संघटन हे मजबूत करून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी संघटना कार्यरत राहील अशी सर्व पदाधिकाऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि मी देखील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना बळकट करण्यासाठी विशेष प्रयत्न करत राहील.
जे कामगार आयुक्त आयुक्तालय आहे पुण्यातलं किंवा मुंबईतलं, ते अतिशय संथगतीने काम करतं. लोकांना त्रास होतो तिथं, ता वारं वारंवार तारखांवर तारीख, तारखांवर तारीख. त्या ठिकाणचं जे काम आहे फार संथ आहे, निर्णय लवकर लागत नाही त्या ठिकाणी. त्याबद्दल तुमच्याकडे काय
असे कामगार आयुक्त कार्यालयात कामगारांचे अनेक प्रश्नांचे तक्रारी येत असतात. त्या तक्रारी आमच्याकडे येतात. आम्ही त्या तक्रारी घेऊन त्यांच्याकडं बरेच प्रकरणाचे निवारण करतो. पण जी त्यांची प्रो प्रोसिजर आहे की तारखा तार हे करणं, कारण शेवटी कंपन्या ज्या असतात किंवा कारखानदारी असती, याचे मालक त्या लोकांना काही आर्थिक देवाणघेवाण करत असतील असं सुद्धा आम्हाला संशय वाटतो. आणि विलंब, न्याय प्रक्रियेत विलंब लावतात, त्यामुळं खऱ्या कामगारांना, वंचितांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी विलंब होतो. याविरुद्ध देखील आम्ही त्याचं क क कारण शोधून या पुढील काळात कामगार आयुक्तांच्या विरोधात देखील आंदोलन करण्याची यापुढे आमचा मानस आहे.
रिपब्लिकन पक्षाची चळवळ जी आहे आठवले साहेब चालवतात, त्या चळवळीला आधार दिला पाहिजे, ती चळवळ पुढे चालली पाहिजे. याच्यासाठी या महाराष्ट्रामध्ये जे तळागाळातील माणसं आहेत, असंघटित आहेत, कामगार आहेत, स्त्रिया आहेत, महिला आहेत, जे जे प्रश्न लोकांच्या पर्यंत डोळ्यापर्यंत नाहीत त्याच्यासाठी जे संघटन करायला पाहिजे ते संघटन करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी ह्या आठवले गटानं या ठिकाणी श्रमिक ब्रिगेडचा हा मेळावा घेतलेला होता. हा मेळावा करण्यासाठी खूप मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ आलं आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये विचारवंताचे त्या ठिकाणी विचारवंतांनी विचार मांडले आणि महाराष्ट्रातून सर्व ठिकाणचे लोक आले आणि त्यांनी या मेळाव्याला हे केलं. आमचं आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये जसा हा कार्यक्रम होतो तसाच या महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशापर्यंतचा कार्यक्रम गेला पाहिजे म्हणून आम्ही नोंदणी याची दिल्लीकडे केली, दिल्लीमध्ये केलेली आहे आणि ह्यामधून तीन तीन राज्यामध्ये आता आमच्या पक्षाचे संघटन चालू आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची चळवळ ही पुढे चालणार आणि संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आठवले या नावाची चळवळ एक ब्रँड झाल्यासारखी होईल आणि त्यांनी संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी म्हणून ह्या श्रमिकांचं गुण चांगलं व्हावं यासाठी ही सातत्यानं चळवळ पुढं काम करत राहील असा आम्हाला विश्वास वाटतो. म्हणून या ठिकाणी आज आम्हाला उत्स्फूर्त स प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याप्रमाणे हा पुढील पुढील भविष्यामध्ये सुद्धा प्रतिसाद मिळावा ही आमची भूमिका आहे.
नोकर भरती राज्य सरकार आणि केंद्र सरकारची बंद झालेली आहे. त्या बाबतीत Republican Party of India Athawale गट काही बोलत नाही, याबद्दल काय म्हणणं?
Republican Party of India Athawale गट ब बोलत जरी नसला तरी परंतु आज आपण पाहिलं की संपूर्ण देशामध्ये हे जे कंत्राटी पद्धतीने झालेलं आहे ते हे हे बरोबर नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा घटना लिहिली त्या घटनेमध्ये उद्घृत केलेलं आहे की देशामधील स तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे, काम मिळालं पाहिजे, सरकारची जबाबदारी आहे की त्यांना नोकरी दिली पाहिजे. जर का या देशामध्ये नोकरीच मिळाली नाही, या देशामध्ये स फक्त प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जर का चालायचं झालं तर गोरगरीब देशातले हे आहे ते बिगर नोकरीच राहतील आणि ते बिगर नोकरीच राहिली तर ते फक्त या देशाचे नामधारी नागरिक राहतील आणि त्यांना कुठलाच हक्क राहणार नाही. म्हणून आमच्या चळवळीमधून या देशामध्ये गरिबाला नोकरी मिळाली पाहिजे, जातीपातीचा विचार न करता जेवढे म्हणून काय नोकरी मागतात त्यांना नोकरी द्या, असे आमच्या चळवळीची मागणी राहणार.